नमस्कार. उद्धव ठाकरे काही दिवस आधी बोलायचे, दम असेल तर निवडणुका घेऊन दाखवा, फक्त निवडणुका घेऊन दाखवा. हे उद्धव ठाकरेंना दम असेल तर करून दाखवा, दम असेल तर येऊन दाखवा, असं का म्हणावं वाटतं मला कळत नाही. मर्द असाल तर, दम असेल तर, असं आव्हान कोण कोणाला देतो? म्हणजे मर्द असशील तर येनामध्ये, हे येनामध्ये, असं कोण कोणाला देतं? म्हणजे उगाच की काय बोलावं कसं बोलावं याचं काही भान उरतं का हो? आणि समजा असेल मर्द ना आला मध्ये तर पुन्हा का मैं दुनिया को मुंह दिखाने के लिए लायक नहीं रहा असं म्हणायचं का काय? बरं, अशीच अवस्था येते की नाही? अशीच अवस्था येते की नाही? मी तुम्हाला त्या अवस्था सांगतोय, अवस्था दाखवतोय साहेब. ह्या सगळ्यांनी अशीच वाक्य उच्चारली होती. आधी ऐका Sanjay Raut,
बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या.
ऐकलं? पुन्हा ऐका काँग्रेसचे वडेट्टीवार,
इमानदारीनं बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या.
ऐकलं? आता ऐका Rohit Pawar,
बॅलेट पेपरवर परत इलेक्शन व्हावं.
ऐकलं? आता ऐका Supriya Sule,
बॅलेट पेपरवर व्हावं ही आमची सगळ्यांचीच मागणी.
ऐकलं? आता या सगळ्यांच्या एकच मागणी होती, नाही नाही बॅलेट पेपरवर घ्या ना, नाही नाही बॅलेट पेपरवर घ्या ना. म्हणजे आधी घेतलेल्या चुकीच्या होत्या, मतदान बॅलेट पेपरवर, निवडणुका बॅलेट पेपरवर घ्या ना, बॅलेट पेपरवर घ्या ना, दम असेल तर. अरे काय सरकार म्हणलं बॅलेट पेपर तर बॅलेट पेपरवर, बॅलेट पेपरवर तुमची काय अवकात आहे ते कळतं. पहिली निवडणूक झाली बेस्टची, असा बेस्ट रिझल्ट आला ना, ठाकरे ब्रँडचा बँड वाजला, म्हणजे अख्ख्याच्या अख्ख्या ठाकरे ब्रँडचा धुवा उडाला. बेस्टची निवडणूक बॅलेट पेपरवर झाली होती, मॅनेज करता येणार नाही अशा बॅलेट पेपरवर. पुढे Mumbai क्रिकेट क्लबची निवडणूक झाली बॅलेट पेपरवर, तिथे काय झालं सगळ्या जगाला ठाऊक आहे. साखर कारखान्यांच्या निवडणुका झाल्या बॅलेट पेपरवर. माळेगावची निवडणूक विशेष आहे, Supriya Sule, Rohit Pawar यांना जिंकता आलेली नव्हती ती, अजित पवारांनी जिंकली होती. जे EVM वाल्यांच्या सोबत गेले ते अजित पवारांनी जिंकले होते. हे झालं. एवढ्या निवडणुका आल्यावर तरी हाऊस भागावी ना बॅलेट पेपरची, नाही ते म्हणले बॅलेट पेपरच सक्सेसफुल असतं, आम्हाला बॅलेट पेपरवर यश मिळतं. म्हणले हे EVM मध्ये गोळ करायला येत, हे ह्याच्यात गोळ करायला येत, ते त्याच्यात गोळ करायला येत, ते बटणं दाबण्यात गोळ करायला येत. आम्ही दाबायलोत पंजाचं मतदान चाललंय कमळाला, आम्ही दाबायलोत मशालीचं मतदान चाललंय कमळाला, कुठेही दाबा म्हणले कमळालाच कळ येते.
या कमळाच्या कळीचं काय करावं मलाच कळत नाही. म्हणजे एवढं कसं कमळ फुलायलंय. आमच्याकडं कमळ फुलायल्यावर कमलनयनला डॉक्टर डमडेरे उपचार करायचे इंजेक्शन देऊन. कमळ फुलणं म्हणजे काय हे कधी येता अवकाश सांगू, समजून सांगतो तुम्हाला कमळ कशाचं फुलतात ते. पण यांचं कमळ भाजपच्या विजयामुळं इतकं फुलायला लागलं की व्हायला लागला त्रास. म्हणले नाही नाही, बॅलेट पेपरच महत्वाचं आहे. गोव्यात बॅलेट पेपरवर निवडणूक झाली. निकाल काय लागला वाचून दाखवतो बघा. भाजप 29, काँग्रेस 10, अपक्ष 4, महाराष्ट्रवादी गोमंतक पक्ष 3, आम आदमी party 1, revolutionary Goans party 2, Goa forward party 1, एकूण 50. एकूण जागा 50, भाजप जिंकतं 29, 26ला असतं बहुमत, 3 जागा जास्त, मगोप जातं भाजपसोबत, त्यांना मिळाले 3, यांच्या हाती खुळखुळा. इनमिन 2 जिल्हे, 2 जिल्ह्यातल्या 2 जिल्हा परिषदा आणि त्यात या दोघांची ही अवस्था. काय करावं? अरे तुम्हाला लोक नाकारतायत, लोक नाकारतायत. नाचता येईना अंगण वाकडं असं म्हणायचं नसतं. म्हणजे लेकरू व्हायचं असेल तर गुबगुबीत बिछाना हवा, न तुटणारा पलंग हवा, पलंग तोड पान हवं असं म्हणून जमत नसतं. पान दिलं, बिछाना दिला, मऊ रजई दिली, खाली चटई अंथरली, चटईच्या पेक्षा एखादा गालीचा अंथरला, AC लावला, थंडी असेल तर हीटर लावलं, म्हणून लेकरू होतं असं नाही. त्यासाठी काय करावं लागतं मी सांगण्याची गरज नाही. ज्याला होतं त्याला कळतं आणि तो करतोच. प्रॉब्लेम इथं आहे की आमच्यात नाही दम, कारण आम्हाला सवय आहे लोकाला दम विचारण्याची. दम असेल तर, दम असेल तर, दम असेल तर. हे दम असेल तर विचारणारे विचारतात कुणाला? दुसऱ्याला, ज्याला दम नाही त्याला. होत काहीच नाही ना, तुमच्याच्यानं काहीच होत नाही. जेव्हा दम असलेली माणसं निवडणुका कशाही घेतात तेव्हा यश मिळवत असतात.
उगाच ओरडत फिरायचं नसतं, उगाच नरेटिव्ह सेट करत फिरायचं नसतं. नरेटिव्ह सेट करणे हा यांचा छंद बनलाय, म्हणूनच हा सगळा घोळ होतोय. EVMच्या जागी बॅलेट पेपर आल्यावर सुद्धा काय होऊ शकतं हे गोव्याने दाखवून दिलंय, माळेगाव कारखान्याने दाखवून दिलंय, बेस्टच्या निवडणुकीनं दाखवून दिलंय. आता पुन्हा EVMचा बाजूला करून बॅलेट पेपरचा सोस आणायचा आणि एवढा मोठं नुकसान करायचं हे कशा करता? nashikल्या वृक्षतोडीवर बोलणाऱ्यांनी एवढ्या कागदाचा दुरुपयोग करून पुन्हा वृक्षाचं नुकसान करायचं ठरवलेलं आहे का, हे त्यांनीच सांगावं. नमस्कार.
धर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.